तुम्ही एक सर्वसामान्य कुटुंबात जन्म घेतला आणि दादासाहेबांनी तुमचं लग्न कसं जमवलं?
हा खूपच वेगळा प्रश्न आहे, परंतु माझे दोन्ही नक्कीच माझे दोन्ही आजोळी म्हणजे मी तिरळची, तर काका चुलते पण आणि इकडे आईचं माहेर नरुळची, तर दोन्ही ते आजोबा दोन्ही पवार साहेबांशी घनिष्ठ जोडलेले आणि पवार साहेबांवर प्रचंड प्रेम करणारे आमचे दोन्ही घरं.
त्याच्यातली एक आठवण.
आणि जेव्हा असं कळलं की पवार साहेबांच्याच घरात आमच्या मुलीला नातीला मागणी येते, मला वाटतं आमच्यासारखे भाग्यवान त्या क्षणाला आम्हीच होतो. आणि नक्कीच दादासाहेबांची आणि माझ्या वडिलांची पण मैत्री होती. तर दादासाहेब म्हणायचे की आता माझे वडील जरी नाही तर दादासाहेबांनी एक सांगितलं की माझ्या मित्राची मुलगी, आणि दादासाहेबांनी वडिलांसारखीच ती जागा घेतली आणि मला कधी जाणीव नाही होऊन दिली की वडिलांचं प्रेम काय असतं. ते वडिलांचं प्रेम, ती मायासुद्धा दादासाहेबांनी दिली. एम बी बी एस पूर्ण कर आणि त्यानंतर पुढचं शिक्षण घे यासाठी दादासाहेब स्वतः माझ्या ॲडमिशनसाठी कॉलेजमध्ये आले. आणि मेडिकलची पुस्तकं खूप मोठी असतात म्हणून त्यांना कौतुकही वाटायचं. आणि जेव्हा दादासाहेब त्यांना भेटायला कोणी मंत्री घरी यायचे तेव्हा दादासाहेब ती पुस्तकं पण दाखवायचे. मला असं वाटतं की दादासाहेबांचं वागणं खूप सहज आणि खूप शिकून जाणार होतं. आणि आजही त्या आठवणींमध्ये आम्हाला खूप एक नवीन उजाळाही मिळतो आणि किती सहजपणे दादासाहेब कामं करायचे याचा नक्कीच मी म्हणते एक चालतं बोलतं विद्यापीठ दादासाहेब.